नमस्कार सोलापूर. सध्या सोलापूर शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार भाजीपाल्याचे दर कमालीचे स्वस्त झाले असल्याची माहिती दिली आहे. सर्वसामान्य ग्राहकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला असून रोजच्या जेवणात आवश्यक असलेल्या पालेभाज्यांसह अनेक फळभाज्यांचे दर पाच ते दहा रुपये प्रति किलोने खाली आले आहेत. यामुळे प्रत्येक घरामध्ये भाजीपाल्याचा वापर वाढलेला आहे. गृहिणींनी या ताज्या भाज्यांना महत्त्व देऊन त्यांची खरेदी जोरात सुरू केली आहे. शहरातील घाऊक आणि किरकोळ बाजारात मेथी, पालक, शेपू, कोथिंबर, चवळी, कोबी, टमाटो, वांगी, पत्ताकोबी या भाज्याच्या किमती कमी झाल्या असून त्यामुळे ग्राहकांना दैनंदिन स्वयंपाकासाठी स्वस्त भाज्या उपलब्ध झाल्या आहेत. त्याचबरोबर गाजर, बटाटे, वाटाण्याच्या शेंगा, चवळीचे शेंगा यांची मागणी वाढली असून कांदाही सध्या स्वस्त झालेला आहे. सर्व भाज्यांचे दर जर पाहिले तर ते सध्या दहा ते पंधरा रुपयाच्या आत आले आहेत. सोलापूरच्या मार्केट यार्डात सध्या पालेभाज्याची मोठ्या प्रमाणावर आवक होत असल्याची माहिती बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी दिली असून मेथी, शेपू आणि पालकाच्या भावात जवळजवळ वीस ते पंचवीस टक्क्यांनी घट झाली आहे. ग्राहकांचा जर विचार केला तर या स्वस्त झालेल्या पालेभाज्यांमुळे त्यांना आपल्या पैशाची बचत करता येत असून त्यामध्ये फळभाज्यांना किंवा फळांना पसंती दिली जात असल्याचे सोलापूरकरांनी नमूद केले आहे.